जे काँग्रेस पार्टीनी ओबीसीतनं आरक्षण द्या या भूमिकेला त्यांचं काय म्हणणं आहे? जे नाना पटोले आहेत, वडेट्टीवार आहे, जे त्यांना ओबीसीचा कळवळा येतो, तिकडे काँग्रेसचे राहुल गांधी ओबीसीचा कळवळा करतात, पण अशावेळी मात्र ते ओबीसीतनं आरक्षण द्यायचं का ही भूमिका स्पष्ट करत नाही. कारण ओबीसीतनं आरक्षण देऊ नये, मराठा समाजाला EWSचं आरक्षण 10% आणि अजून त्या ठिकाणी जे काही सरकार द्यायचं असेल ते देण्याचा प्रयत्न करताय. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसीवर न्याय होणे आणि ओबीसीला न्याय देताना मराठा समाजावर न्याय होणे ही भूमिका आमच्या सरकारची आहे. आणि त्याकरताच मग मराठा समाजाला काय काय न्याय देता येईल याकरता देवेंद्र फडणवीस सरकारने म्हणजे EWSपासून सारथीपर्यंत आज ते एवढं मांडता येणार नाही, पण हे आम्ही पुढं केलेलं आहे आणि पुढच्या काळातही मराठा समाजाला मजबूत करण्याचं काम आमचं सरकार करेल, देवेंद्र फडणवीस सरकार करेल, ही आमची भूमिका आहे.